निर्विकल्प बाळ क्रीडा, म्हणजे त्यांच्या ज्या क्रिया आहेत, त्यांच्या ज्या लीळा आहेत, निर्विकल्प आहेत, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा विकल्प नाही. अमक्या जातीच्या व्यक्तीकडे जायचं का नाही जायचं असं काही नाही. आपण ठरवत असतो कुणाकडे जायचं, अमक्या जातीच्या व्यक्तीकडे नाही जायचं, तमक्याच व्यक्तीच्या जातीच्या व्यक्तीकडे जायचं, गरिबाकडे नाही जायचं, श्रीमंताकडे जायचं, हे आपण ठरवत असतो, आपल्यामध्ये विकल्प आहे तो. परंतु परमेश्वर अवताराकडे कुठल्याही प्रकारचा किंवा मुळात परमेश्वराकडे असा कुठलाही विकल्प नाही. म्हणून श्री गोविंद प्रभू महाराज जे आहेत ते आवर्जून रिद्धपुरामध्ये सगळ्यांच्याच घरी जायचे. म्हणजे कुठल्याही घरी जो गरीब श्रीमंत कुठल्या जातीपातीचा वर्णभेदाचा असा काहीही त्यांच्या अवतार कार्यामध्ये आपल्याला बघायला मिळत नाही. याला म्हणतात निर्विकल्प. विकल्प म्हणजे या मनामध्ये संदेह ठेवणं, शौच असौच किंवा विक मंगळ अमंगळ, पवित्र अपवित्र हा जो काही भाव मनामध्ये आहे, जातीभेद हा भाव मनामध्ये यायला विकल्प असं म्हटलं जातं. आणि असं कुठलाच भाग आपल्या मनामध्ये नसणं, जसं कधी कधी असतं की उपदेशी जरी असलं तरी आपण त्याला जात विचारतो की कुठल्या जातीचे तुम्ही. आता तो उपदेशी आहेत हेच आपल्यासाठी महत्वाचं आहे. जर का तुमच्या गावातला व्यक्ती तुम्हाला दुसरीकडे कुठे भेटला तर तुम्हाला आनंद होतो की नाही? तुमच्या भागातला व्यक्ती भेटला लगेच तुम्ही त्याला जात विचारता का? नाही. तुमच्यासाठी हेच आहे की इतर राज्यामध्ये आपण गेलो कोणीच ओळखीचं भेटत नाही, तिथे आपल्या गावातला माणूस भेटला याचाच आनंद आपल्याला जास्त असतो. तो कुठल्या जातीचा कुळाचा याच्याशी आपल्याला काही संबंध नसतो. तसं आपण एकदा महानुभाव पंथामध्ये प्रवेश केल्यानंतर अमकी व्यक्ती उपदेशी येथे हेच आमच्यासाठी महत्वाचं आहे. तो कुठल्या जातीचा आहे हे आपण विचारता कामा नये. निर्विकल्प आपल्याला होता आलं पाहिजे. अशा प्रकारे श्री प्रभूंचं अवतार कार्य होतं.